मध्ये युवा मंच आडगाव महोत्सव अ, आजपासून सुरू होत झालेला आहे आणि मी सगळ्यात पहिले अतुल दादा आणि त्यांच्या सहकार्यांचे आभार मानेल की अ, खेळाडूंसाठी त्यांनी एवढं मोठं इंटरनॅशनल लेवलचं प्लॅटफॉर्म तयार करून दिलं. अशा अनेक कवितासारखे अ, खेळाडू आहेत, पण त्यांना प्लॅटफॉर्म मिळत न नसल्यामुळे अ, आपलं अ, भारत हे मेडल टॅलीच्या मागे राहतं. जर असेच दादांच्या माध्यमातून प्लॅटफॉर्म खेळाडूंना मिळाला तर नक्की आपल्या भारताची मेडल टॅली येत्या एशियन गेम्स, कॉमनवेल्थ गेम्स, ऑलिम्पिकची मेडल टॅली वाढेल असं मला पूर्ण विश्वास आहे. दादांना मी रिक्वेस्ट करेल की अ, हे अ, काम जे तुमचं आहे ते असंच सुरू राहू द्या आणि पुढच्या वर्षी अ, परत असाच महोत्सव घ्यावा आणि आमच्या खेळाडूंना प्लॅटफॉर्म तयार करून द्यावं असं मी दादांकडे आज मागणी करते आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचे पुनश्च एकदा आभार मानते की अ, खरंच हे जे काम केलेलं आहे, बाकी महोत्सव बरेच होतात अ, पण खेळाडूंकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं, तर हे दादांनी अ, दादांच्या लक्षात आलं असेल तर दादांचं हे कामाला मी अ, खूप खूप शुभेच्छा देते आणि येत्या काळात सुद्धा दादांनी असंच काम करत राहावं अ, असं आणि अ, नवीन वर्षाच्या अ, त्यांना खूप शुभेच्छा देते आणि त्यांच्या सर्व परिवाराला शुभेच्छा देते की तुमचं आरोग्य उत्तम अ, दायी जावो आणि पुढच्या वर्षी ह्या महोत्सवाची आम्ही सगळे खेळाडू वाट बघू. अ, धन्यवाद.
आज नवीन वर्ष दोन हजार चोवीसच्या निमित्ताने आम्ही आडगाव व आडगाव परिसरातील पंचक्रोशीतील नागरिक व नाशिककरांसाठी आडगाव महोत्सव म्हणून एक पर्वणी घेण्याचं आयोजन गेल्या महिनाभरापासून करतोय आणि खऱ्या अर्थाने आज आपल्या सर्वांच्या साक्षीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. गेल्या तासाभरापूर्वी अनेक मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होऊन हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आणि या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे किंवा या कार्यक्रमाचा जो सोहळा आहे हा चांगल्या पद्धतीने होण्यासाठी सहकार्य केलं. आपल्या माध्यमातून मी आमच्या युवा मंचाच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने इथे चालू झालेल्या महोत्सवाला सर्व पंचक्रोशीतील नागरिकांनी भेट द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.